प्रेम तर सगळेच करतात, पण अडचण ती लग्न करताना येते, ती म्हणजे जातीची. तर त्याच्याच आधारी आपले गीतकार आशिष शिंदे सर यांनी एकदम भारी गाणं लिहिलेलं आहे. ऐकल्यावरती हृदयाला स्पर्श होईल असं गाणं आहे. तर तुम्हाला म्हणून दाखवतो. लाईक करा, फॉलो करा.
काही कामाची नाही देवा प्रीत ही खरी, काही कामाची नाही देवा प्रीत ही खरी. जीवा पाड जीव लावला तरी, जात भारी पडली प्रेमावरी. जीवा पाड जीव लावला तरी, जात भारी पडली प्रेमावरी. प्रेम करताना तिनं जात नाही पाहिली र, लग्नाचा विषय आला की जात ध्यानी राहिली र. प्रेम करताना तिनं जात नाही पाहिली र, लग्नाचा विषय आला की जात ध्यानी राहिली र. ऐन वेळेला नरडीला तिनं लावली सुरी, ऐन वेळेला नरडीला तिनं लावली सुरी. जीवा पाड जीव लावला तरी, जात भारी पडली प्रेमावरी. जीवा पाड जीव लावला तरी, जात भारी पडली प्रेमावरी. तिच्या प्रेमासाठी मी कितीतरी त्याग केला, जातीचा तिच्या आला तिला सहज घेऊन गेला. तिच्या प्रेमासाठी मी कितीतरी त्याग केला, जातीचा तिच्या आला तिला सहज घेऊन गेला. माझ्या प्रेमाची कहाणी राहिली अधुरी, माझ्या प्रेमाची कहाणी राहिली अधुरी. जीवा पाड जीव लावला तरी, जात भारी पडली प्रेमावरी. जीवा पाड जीव लावला तरी, जात भारी पडली प्रेमावरी. जर प्रेम तू घडवलं देव जात का घडवली, त्या जातीच्या चिखलात माझी प्रीत तुडवली. जर प्रेम तू घडवलं देव जात का घडवली, त्या जातीच्या चिखलात माझी प्रीत तुडवली. मरून सुद्धा अमर अशी लिखाणाच्या अंतरी, मरून सुद्धा अमर अशी लिखाणाच्या अंतरी. जीवा पाड जीव लावला तरी, जात भारी पडली प्रेमावरी.
जीवा पाड जीव लावला तरी, जात भारी पडली प्रेमावरी. काही कामाचे नाही देवा प्रीत ही खरी, काही कामाचे नाही देवा प्रीत ही खरी. जीवा पाड जीव लावला तरी, जात भारी पडली प्रेमावरी. जीवा पाड जीव लावला तरी, जात भारी पडली प्रेमावरी.